मागील वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे. 2 दिवसापूर्वीच जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी म्हणजेच अंतरवाली सराटी आणि त्यांचं राहतं गाव मातोरी या ठिकाणी ड्रोनद्वारे टेहळणी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप मराठा बांधवांकडून करण्यात येतोय. सरकारनं लवकरात लवकर जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी करत आज छत्रपती संभाजीनगर शहरातील केम्ब्रिज चौक इथं मराठा बांधवांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्व जबाबदारी ही राज्य सरकारची राहील, असंही यांतील काही जणांचं म्हणणं आहे.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जिजाऊ चौकात, केम्ब्रिज चौकात छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने आज भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोकोची आमची एकच प्रमुख मागणी होती, मराठ्यांचे सरसेनापती, मराठा आरक्षणाचे संघर्षयोद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. ते ज्या ठिकाणी विश्राम करतात, आराम करतात, त्या ठिकाणी रात्री मध्यरात्री ड्रोनद्वारे घिरट्या मारतात. त्यांच्या जीवाला जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या राज्य सरकार आमची आजच्या रास्ता रोकोच्या निमित्ताने एकच मागणी आहे, तात्काळ मनोज दादा जरांगे यांना Z+ सुरक्षा द्यावी. जर दादा जीवाला काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्व जबाबदारी या राज्य सरकारची राहील. तात्काळ दादाला Z+ सुरक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.